स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत दादा. सध्या प्रचाराची रुंदुमाळी सुरू झालेली आहे. आपल्याला प्रत्येक गावात जाऊन प्रचाराचं नारळ फोडावं लागत आहे. कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद आपण त्याची साक्षीदार आहात. आता जो आपण इथं बसलेला जो जनसमुदाय, आमच्या मायमाऊली असले, आमचे वडीलधारी असले, प्रतिसाद प्रचंड चांगला आहे. लोक आशीर्वाद द्यायला परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे तयार आहेत आणि तो प्रतिसाद बघून मनामध्ये जसं जसं आम्ही पुढे जातोय तसंच आमचा आत्मविश्वास वाढतोय की येण्या यावेळेस सुद्धा जनता आशीर्वाद रूपी मतदान भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहील, असं एक आमचा मनामध्ये ठाम विश्वास आहे.
दादा, ग्रामीण भागातून प्रतिसाद चांगला आहे, पण ग्रामीण भागात मूलभूत सुविधा गरजेच्या आहेत लोकांच्या. मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, लाईट, त्यासाठी ठोस काही आता सत्ता आल्यानंतर तुम्ही काय करणार?
नक्कीच जे काही कार्य या मी विशेषतः फक्त लातूर ग्रामीण पुरतं बोलतो, जे काही कार्य मूलभूत सुविधाचं काम झालं, ज्या वेळेला मागच्या वेळेला सुद्धा आमची सत्ता जिल्हा परिषदमध्ये आली त्यावेळेला ते काम चालू झालं, मध्ये तीन वर्ष प्रशासक लागलं, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही जेवढा पाठपुरावा करून आम्हाला कामं करता येतील ती कामं आम्ही केली. आणि जे काही आमचे नेते आदरणीय श्री रमेशप्पा कराड साहेब विधान परिषदेवर आमदार झाले आणि त्याच्यानंतर हा विधानसभेचा एक वर्षाचा काळ, या काळामध्ये जेवढे कामं आम्हाला करता आली तेवढे कामं आम्ही, आम्हाला कसं आहे पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी थोडा कालावधी लागतोय. पण तुम्हाला त्याचं काम आज जर तुम्ही लातूर ग्रामीण एकंदरीत विधानसभेचा जर आढावा घेतला तर तुम्हाला ते काम प्रत्येक ठिकाणी होताना दिसतंय, काही ठिकाणी कामं पूर्ण झालीत. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या काही मूलभूत गरजा आहेत, आता काही गावं अशी तिथं आता सध्या सुद्धा म्हणजे बस जात नाही, तो बेसिक म्हणजे फार छोट्या छोट्या अडचणी. मला आम्हाला कधी कधी दुर्दैव वाटतं की सन्माननीय मागच्या काही कार्यामध्ये हे काम का झाली नाहीत आणि जे काही कार्य झालं ते भाजपच्या काळामध्ये झालं. आता या गावचा आपण जर विचार करायला गेलं तर इथं ज्या वेळेला आमचे सुरेंद्र भैया सदस्य होते जिल्हा परिषद त्यावेळेला रस्ते झालेले आहेत, त्याच्यानंतर साधं मुरमाचं टोपलं कुणी टाकलेलं नाही आणि जे काही काम इथं चांगलं झालं होतं त्याचं सुद्धा वाटोळं करायचं काँग्रेसच्या विचाराने, ते सगळं आता तुम्ही ह्या गावचं परिस्थिती बघताय. पण पुढच्या काळामध्ये रस्ते असतील, नाल्या असतील, लाईट असेल, दैनंदिन सुविधा असतील, प्रत्येक सुविधेवर कसं जास्तीत जास्त आम्ही सर्वसामान्यपर्यंत पोहोचू शकतो याचा प्रयत्न आमचा राहील.
दादा, भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला उमेदवारी दिली होती, पण नंतर तुम्ही सन्मान करीत उमेदवारी माघारी घेतला, पण परत तुम्ही त्या दुप्पट ऊर्जेनं तुम्ही प्रचार करीत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मला उमेदवारी कुणी दिली? पार्टीने दिली. मला उमेदवारी उमेदवारी घेण्याच्या लायक कुणी बनवलं? पार्टीने बनवलं. पार्टीचा आदेश मला कदाचित तो आदेश म्हणजे तुम्ही जर त्याचा हे बघितलं तर मी सकाळी अर्ज भरला आणि संध्याकाळी आमच्या सन्माननीय जिल्हाध्यक्षांची ती प्रेस कॉन्फरन्स झाली. मला जर आदल्या दिवशी कळालं असतं किंवा त्या क्षणी मी ऑफिसमध्ये असताना जरी कळालं असतं मी फॉर्म पुढे भरला नसता. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, त्याच्यामुळं आणि मी उमेदवार असावं, मी उमेदवारी मी निवडणूक लढावं ही माझ्या मनामध्ये प्रामाणिक इच्छा नव्हती. त्या भागातल्या आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्याच्यामुळे ते पार्टी निर्णय घेतला. पण तो विषय पूर्णपणे सोडून देऊन दुसऱ्या दिवशीपासून मी कामाला लागलोय, कारण का मी या पार्टीचा कार्यकर्ता आणि या पार्टीचा झेंडा जेवढा वर जाईल त्या झेंडा वर जात असताना कुठं ना कुठं माझा त्याचा हात, माझा वैयक्तिक त्याला हातभार असावा, हा माझा प्रामाणिक प्रयत्न.